भक्तगण होण्याबाबत व देवस्थानच्या विषयी आपण इथं आपण उपस्थित आहोत आणि मला वाटतं आज आपण ह्याच विषयावर बोलावं आणि कोणीही गदारोळ न करता शांततेत ही मीटिंग पार पाडावी ही माझी विनंती आहे सर्वांना.
तुम्हीच बोल.
आणखी कागद आहे?
हे रोहित, रोहित,
अं, आपल्या वडज देवस्थान आणि वडज गाव हे कुठल्याही प्रकारे वेगळं नसून एकच आहे. काही समज गैरसमज झालेले आहेत, ते आज दूर करण्यासाठी आपण संयुक्त मनाने म्हणजे गावाची आणि देवस्थानची एकत्र मिटिंग लावलेली आहे. आपल्याला सर्वप्रथम एक लक्षात घेतलं पाहिजे की आपण हा विषय प्रत्येकाचा मान सन्मान राखून बारीक मोठ्यांनी प्रश्न विचारताना किंवा उत्तरं देताना सगळ्यांचा मान सन्मान राखून बोललं पाहिजे.
रवी शेठ जागा आहे.
ही पहिल्यांदा तुम्हाला सगळ्यांना एक विनंती आहे माझी. द्या द्या घ्या.
हे पास करा ना पुढे, एकेकाला पास करा पुढं.
आता काय झालंय, भक्तगण करण्याच्या संदर्भात काही गोष्टी घडल्या. दोन हजार नऊ साली पूर्ण आपलं गाव एकत्र झालं, उपोषणं झाली. देवस्थानच्या विषयात आपण सगळ्यांनी एकमताने त्या त्या टायमाला असलेल्या विश्वस्तांच्या विरोधात काही एलिगन्स केले गेले की बाबा त्यांचा अं, त्यांच्या व्यवहारामध्ये अनियमितता आहे किंवा काय प्रॉब्लेम आहेत, हे सगळं आपल्याला सी एनच्या थ्रू आपल्याला कळालं, एन बी साहेबांच्या थ्रू.
पाणी देऊ का? जरा जरा नाही गरज सावकाश.
हा हा पाणी. आणि ते कळत असताना मग काय झालं, गावानी, आता हे सर्वश्रुत आहे, गावानी त्या विरोधात उठाव केला. ती देवस्थानची असलेली कमिटी हटवली गेली, पूर्ण दुसरी कमिटी आपली सर्व गावांमध्ये तिथं गेली. त्याच्यानंतर जो काही कारभार चालला हा घटनेप्रमाणे चालला गेला. ज्या देवस्थानची आपल्या आपल्या पूर्वजांनी जी काही घटना घालून दिली होती त्या घटनेप्रमाणे तो कारभार तिथं चालू झाला. हे चालू होत असताना आपण सगळे एकत्र आहोत ह्याच हिशोबाने आपण तो कारभार करत होतो. हळूहळू दिवस पुढे गेले आणि काही एकमेकांमध्ये वाद झाले असतील किंवा गैरसमज झाले असतील, ह्या सगळ्या गोष्टींनी थोडी थोडी दरी पडत गेली आणि ती थोडी वाढली अशी आज दिसतीये. तर आपल्याला आज ही सगळी दरी मिटवून पुन्हा एकदा आपलं गाव गुन्ह्या गोविंदाने एकत्र नांदलं पाहिजे. देवस्थान आपलं आहे, गावाचं आहे आणि गाव देवस्थानचं आहे, ह्या विचाराने आपल्याला आज पुढे जायचंय. ह्यासाठी काही चला एक मध्यंतरीच्या काळामध्ये काही प्रॉब्लेम झाले, भक्तगण केले पाहिजे, त्या अनुषंगाने काही फ्लॅक्सबाजी झाली, त्याला उत्तर म्हणून देवस्थानी काही फ्लॅक्स लावला, हा सगळा विषय आपण आज स्टॉप करायचा आहे. आणि इथून पुढं आपण एकत्र कसं जाता येईल ह्यासाठी आपल्याला इथं चर्चा करायची आहे. दुसरा प्रश्न असा आहे की मेन महत्वाचा विषय आहे की भक्तगण, आज आपण ग्रामसभा घेतोय. आज माझं मत आहे किंवा सगळ्यांचंच मत असेल, आपण तो एक पहिला ठराव करून टाकू की प्रत्येक अठरा वर्ष पूर्ण झालेल्या माणसाला आज आपण इथं इथून पुढे भक्तगण करणार आहोत. कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणालाही तिथं डावललं जाणार नाही. पण भक्तगण करत असताना त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम्स आहेत. म्हणजे भक्तगण कोणाला केलं पाहिजे, तो भक्तगण कसा असावा आणि तो केलेला इथं भक्तगण हा कायमस्वरूपी मंजूर असला पाहिजे. म्हणजे नाहीतर आपण इथं मीटिंगमध्ये भक्तगण करायचो हजार पाचशे आणि ते तिकडे जाऊन धर्मदायामध्ये ते बाद नाही व्हायला पाहिजे शेठ, बरोबर की नाही? जे होणारे भक्तगण आहेत ते कायमस्वरूपी तिथं राहिले पाहिजेत आणि त्यांच्या अनुषंगाने आपला हा कारभार पुढे चालला पाहिजे. आता याच्यामध्ये काय झालंय, काही आरोप केले गेले मीडियाच्या माध्यमातून, तर मी थोडंसं त्याच्यावर म्हणजे टिप्पणी काढली होती की देवस्थाननी गावासाठी काय केलं, की देवस्थानचा गावासाठी उपयोग नाही. तर विषय असा आहे, आपल्या गावाला आरोग्य केंद्र आलं, पंधरा गुंठे आपल्याकडे जागा नव्हती, ती देवस्थाननी दिली. ती कोणासाठी दिली? गावासाठीच दिली. प्लॅन्टचा, पाण्याच्या प्लॅन्टचा विषय आला, गावठाण्यावर थोडासा प्रॉब्लेम झाला, जागा दिली पाहिजे, जागा असली पाहिजे, आपण ती जागा देवस्थानच्या माध्यमातून तिथं उपलब्ध करून दिली. त्याच्यानंतर आपला असलेलं कॅन्टीन पाडण्याचा विषय तिथं प्राकर्षाने मांडण्यात आला. पण सुनील भाऊ, खरंच कॅन्टीनची कंडिशन आतल्या साईडनी बेकार होती. कॅन्टीन चालवत असल्या पाटलाला गेल्या वर्षी विचारा की लिकेज झाल्यानंतर काय झालं, शॉर्ट सर्किट कसं झालं, पत्रे कसे फुटले होते, मागच्या भिंतीला कसे तडे गेले होते. तर आपल्याला निधी आला भक्तभवनाचा, तर तो कुठं बांधला पाहिजे? तर ती इमारत आपल्या सेंट्रल जागेवर असली पाहिजे, प्रशस्त असली पाहिजे. त्याच्या खाली होणाऱ्या पार्किंगमध्ये आपल्याला कॅन्टीन परत करता येईल हा विचार करून एकोणतीस बाय पन्नासची असलेली कॅन्टीन पत्र्याची आपण पाडली, त्याचा ठराव घेतला, ती डिमॉलिश केली. ती पाडल्यानंतर तिथे नवीन भक्तभवन म्हणून तिथं सुसज्ज इमारत अशी होणार आहे. लक्षात घ्या, कुठलीही गोष्ट म्हणजे आरेरावीपणा करून किंवा चुकीचा डिसिजन घेऊन हे होत नाहीये. आणि दुसरी गोष्ट, समजा एखाद्या काही चुका होत असतील तर लक्षात घ्या, काम करणारा माणूस चुकतो, जो कामच करणार नाही तो चुकणारच नाही. ज्याला काम करायचं नाही तो चुकणार आहे का? चुकणारच नाही. बरेच गोष्टी त्याच्यामध्ये आल्या. आता आपल्याला प्रामुख्याने विषय काय घ्यायचे तर भक्तगणाचा. तर भक्तगणाचा विषय आपण आणि ट्रस्टीचा सगळ्यांनुमते ट्रस्टी आपण त्यावेळेस पण गाव मीटिंग घेऊन ती घटना वास्तविक पाहता जुन्या ज्या लोकांनी ती घटना घेऊन देवस्थान चालवलं, पंचवीस भक्तगणाची कॅपॅसिटी काही आपण बनवलेली नाही, जुन्या आपल्या पूर्वजांनी बनवलेली आहे. तर ती त्यावेळेस पण त्यांना वाढवता येत होती, त्यांनी ती वाढवायला पाहिजे होती. त्याच्यानंतर आम्ही लोकांनी तिथं काम करत असताना ती वाढवायला पाहिजे होती, आम्ही पण वाढवलेली नाहीये. त्यांनी वाढवली नाही तसं आम्ही पण वाढवलेली नाहीये. तर ठीक आहे, आपल्याला त्या प्रोसेस पुढे जायचंय. याच्यासाठी आपल्याला भक्तगण वाढवायचे असेल तर पहिली घटना दुरुस्ती करावं लागेल. घटना दुरुस्ती करण्यासाठी ज्या बायलॉज प्रमाणे आपल्याला ते करायचं आहे ते करावं लागेल. घटना दुरुस्ती करून आपण भक्तगण प्रत्येक गावातला नागरिक कसा भक्तगण तिथं होईल त्यासाठी अवश्य प्रयत्न करू आणि आपण जो काही गाव मीटिंग म्हणून जो काही ठराव घेऊ त्या पद्धतीने आपण काम करू. आणि कसं आहे हे बघा, देवस्थान काही कोणाच्या घरचं नाही, ना माझ्या घरचं आहे ना कोणाच्या घरचं आहे. उद्या गाव म्हटला की विवेक तू थांबलं पाहिजे, शंभर टक्के मी थांबायला तयार आहे. लक्षात घ्या, माझं वैयक्तिक तिथं किंवा दुसरं कोणी असेल तेही थांबायला तयार असतील, पण त्या अनुषंगाने तुम्ही बोलत असताना सगळ्या गोष्टीचा विचार करा आणि आपल्याला त्याच्यातून कसं पुढे जाता येईल, वादावाद करू नका. काही प्रश्न असतील ते तुमचे अवश्य विचारा, त्याची सगळी उत्तरं तुम्हाला इथे दिली जातात. धन्यवाद.
त्याच्यामध्ये आता तुम्ही हा भक्तगण करण्यासाठीचा मुद्दा मान्य केला, त्याचं सर्व ग्रामस्थांतर्फे तुमचं खरोखर हार्दिक आभार मानतो.
त्याच्यामध्ये तुम्ही एक सांगितलं की भक्तगण आपण इथं करू पण ते टिकले पाहिजे. तर नक्की काय अडचण आहे आम्हाला जरा सगळ्या ग्रामस्थांना समजून सांगा. टिकले पाहिजे म्हणजे केल्यानंतर का टिकणार नाही? नाही, बसूनच सांगा, बसूनच बसूनच बोला, बसूनच बोला.
नाही नाही उभं राहून ऐका ना, काय होतं
नाही नाही हो, एनर्जी येते उभे राहायला.
ऐका, ते ती योजना द्या. आता बघा, कुठलाही कारभार करायचा असेल तर आपण योजनेप्रमाणे करतो, म्हणजे घटनेप्रमाणे करतो.
घटनेप्रमाणे.
आता घटना आपल्या घटनेमध्ये जुन्या लोकांनी घटना अशी बनवली होती की पंचवीस भक्तगण
जास्तीत जास्त पंचवीस.
पंचवीस भक्तगण करा आणि त्या हिशोबाने चालवा. आता आपल्याला पहिली गोष्ट काय करायला लागणार, ही घटना बदलावं लागणार. ही घटना बनवण्यास बदलण्यासाठी आपल्याला प्रपोजल करावं लागणार सर्वानुमते. पहिलं काय झालंय, एन बी साहेबांना वाटलं, त्यांनी घटना बदलीचा प्रस्ताव तयार केला आणि पाठवला. ते तर पब्लिक ट्रस्ट करायचे विचारत होते. पब्लिक ट्रस्टनी सेट अडचण होणार.
पाठवला का?
तो त्यांनी पाठवला असेल की नाही मी बघितला नाही, पण तो पब्लिक ट्रस्ट करायच्या विचारात होते.
पण आता तीन घटना आहेत
तर पब्लिक ट्रस्ट करू नका, पब्लिक
थांबा, त्यांना बोलू द्या.
शेठ तुम्ही नंतर बोला.
ट्रस्ट करू नका, गावपुरतं मर्यादित ठेवा. गावपुरतं मर्यादित ठेवलं तर ते गावात राहील, आपल्या बरोबर राहील. आपण काही इथं चिरंजीव नाही, आपल्या नंतर येणाऱ्या लोकांना योग्य त्याचा वापर होईल. आता हे ज्या काही गोष्टी घडल्या ह्या घटनेप्रमाणे घडल्या, म्हणजे भक्तगणांच्या बाबतीत.
ती घटनेची अडचण आहे तुमच्याकडे.
हा, मग आता घटना बदलावी लागेल आपल्याला.
जुन्या लोकांनी काहीच त्याच्यासाठी केलं नाही असं विजू शेठ बोलले होते. त्यांनी त्यांच्या काळात का नाही घटना बदलली?
तीन तीन हा म्हणजे ती मंजूर करून घ्यायला लागत होती.
विजू शेठ बोला तुम्ही. शेठ बोला.
बस बस बस
बसूनच बोला. शेठ शेठ शेठ
नाही बोलू दे, बोलू दे, उभं राहून सर्वांना ऐकायला जाईल.
नाही बोलू
काय झालं, अं, पूर्वी नव्वदच्या अगोदर जी घटना होती तिचा काय आपल्याकडं काय पुरावा नाही आहे. नव्वद ना साली पेंडसे साहेब धर्मदाय आयुक्त यांनी ही घटना आपल्या मंडळींना बनवून दिली आणि मंजूर करून दिली. आज रोजी तिथं मंजूर घटना हीच आहे.
त्याच्यामध्ये किती भक्तगण आहेत?
पंचवीस भक्त आणि सात किंवा नऊ ट्रस्टी मंजूर बरं का.
विजू शेठ, तुमच्या माहितीसाठी सांगतो, जर घटनेत पंचवीस भक्तगण आहेत तर ही आपली यादी धर्मदाय ट्रस्टमध्ये ज्यावेळेस मी चेंज रिपोर्टवर ऑब्जेक्शन घेतला त्यावेळेस ही यादी आली, त्याच्यात सत्तावीस भक्तगण लिहिलेले आहेत.
हां सत्तावीस कसे गेले?
मग जर पंचवीस जर मंजूर आहेत तुम्ही सत्तावीस कसे घेतले?
दोन कट केले ना आपण त्यावेळेस मंजूर आहे.
नाही नाही, त्यावेळेस अहो
ऐका ना,
सबमिट केलेलं आहे.
सबमिट तुम्ही यादी काय केली आहे?
हा सबमिट केलं ना नंतर सर
काय जर पंचवीसची लिमिट आहे मग दोन नावं एक्स्ट्रा तुम्ही घेतली, सत्तावीस कसे केले? आणि ही नाही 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 जिवंत
मयत असतील ना दोन कट केलेले काय त्याच्यात.
हा त्याच्यात माहीत आहे
यादी.
त्यावेळेसचे जिवंत.
नाही, जिवंत असतील कारण पाच वर्षापूर्वी आहे ना, माहीत झाले ते नंतर आहे.
सत्तावीस पॉईंट आपण एकमेकांना एक ही सत्तावीसची घटना मग कशी काय केली तुम्ही?
हा चालेल.
दोन भक्तगण वाढाव का दिले? जर तुम्हाला घटनेने अधिकार नाही आहेत पंचवीसच्या वर पुढे जायचा तर तुम्ही सत्तावीस कसे काय दिले?
दोन हजार एकोणीसची आणि ही प्रमाणित प्रत आहे धर्मादाय आयुक्तांकडनं भेटली
हा हा
हा दिलेली आहे, सत्तावीसची दिलेली आहे,
दिलेली आहे ना, मग त्याच्यामध्ये मग चुकून तुम्ही हा शब्द चुकून वापरता.
चुकून गेली, चुकून गेलेली आहे ती. ऐका ना, ऐका ना, मी काय सांगतोय त्याच्यात तो रोहित आणि शांताराम ही दोन नावं राहिली कमी करायची, नाही तर मग
बर, कमी अहो पण मी घेतलीच म्हणून कमी करायची ना, तर अगोदरच कमी करायची. तुम्ही घेतली ना ती दोन नावं घेतली.
पहिली घेतली होती आपण ज्यावेळेस.
माझं तेच म्हणणं आहे, सबमिट केलेलं आहे तुम्ही हे, आणि हे मी नाही बनवलेलं आहे, हे धर्मादाय आयुक्तांनी दिलेलं आहे. तुम्ही मग रोहितचं नाव घेतलं तुम्ही म्हणता ठीक आहे चला रोहित आपलाच आहे, बाकी त्याच्या अगोदर अविनाशने अर्ज केला होता, त्याचं नाव नाही घेतलं तुम्ही किंवा दुसऱ्या कोणाचं.
नाही नाही बरोबर आहे ना, ते आम्ही मानते करतो ना. अविनाशचा अर्ज झाला, ऐका ना एक मिनिट, अविनाशच्या याच्या उत्तर देतो.
रोहित आणि दोन दोनच मिनिटं आता मला
अवश्य अवश्य. एक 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 जण बोला.
अहो अविनाश नाही लुटता
आपण काही
हो,
बरेच जण
भांडण
एक एक जण बोला.
होते.
आपलं भांडण चाललेलं नाही, आपली चर्चा चालली. रोहित आणि शांताराम हे दोघांची नावं घेतली, बाकीच्यांची नावं किंवा त्या दोघांचीच नावं कशी घेतली? बाकीच्यांना कुणाला गावात अशी पब्लिक हे लावली का? का तुम्हाला कुणाला भक्तगण व्हायचे, दोन जागा खाली आहेत आम्हाला दोनच घ्यायच्यात, काय असं केलं का?
दौंडी दौंडी
तुमच्या मनाला वाटलं म्हणून तुम्ही दोन नावं वाढवली का? आणि तुमच्या मनाला वाटलं म्हणून ती दोन नावं कमी पण केली का? याचं उत्तर तुम्ही आम्हाला द्या. एक आम्ही तुमच्याकडे अध्यक्ष म्हणून बघतो, एवढे वर्ष तुम्ही अध्यक्ष म्हणून वावरलात, बोर्डावर तुमची पार्टी होती म्हणून आम्ही तुमच्याकडे उत्तराची अपेक्षा करतोय.
बरोबर आहे ना, चालेल.
विवेक शेठ आत्ता अध्यक्ष झालेत, बहुतेक त्यांना
नाही त्यावेळेस होते ना भक्तगण आहेत ना, हो तुम्ही भक्तगण आहे त्याच्यात आणि ते पण आहेत.
ऑब्जेक्शन घेतलंय तुम्ही, अजून झालं नाही.
अहो मी आहे मला त्याच्याबद्दल वादच नाही. माझं म्हणणं आहे जर तुम्ही पंचवीसची घटना म्हणताय तर तुम्ही सत्तावीसची यादी सबमिट केली कशी?
बरोबर आहे, पहिला मुद्दा आहे हा. दोन वाढले कसे काय पंचवीस जागा?
दोन कसे? जर तुम्ही एवढं घटना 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 करताय मग घटनेचं उल्लंघन तुम्हीच केलं पहिलं, मग सत्तावीस केलं तर दोनशे सत्तर का नाही केली?
आता काय झालं असतं, ऐका ना ऐका ना, आपण जर सत्तावीस दिलेली होती ना, ऐका
हा हा, एक शून्य वाढला असं जमला.
नाही नाही, मला एक मला एक विचारायचं आहे,
जरी तुम्ही ऑब्जेक्शन घेतलं, ऐका ना
हा
ऐका ना.
एक मिनिट एक मिनिट, तरी त्यांनी
त्यांचं त्यांचं उत्तर ऐकू मग आपण बोलू.
एक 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 जण बोल.
ऐका त्याच्या अगोदर आपण बेचाळीस दिले होते दोन हजार नऊ साली, ऐका दोन हजार नऊ साली आपण बेचाळीस भक्तगणांची नावं दिली तिथं, ऐका ना
आपण आता ते बोलतायत त्यांना ही तर नवीन माहिती आहे माझ्यासाठी.
मी सांगतो ना दिली होती. आता तो तिथं मंजूर नाही झाला आपला, ते म्हणले तुम्हाला एवढे भक्तगण नाही ठेवायचे, तुम्हाला
काय त्यांनी काही लेखी लेखी दिलं का, नामंजूर केलं का त्यांनी?
नाही नाही मंजूरच केला ना आपला तो रिपोर्ट आपल्या.
कुठे त्याचं काही उत्तर दिलं का?
त्याच्यानंतर जर आपण चेंज रिपोर्ट दिला,
उत्तर नाही उत्तर नामंजूर
माझं काय म्हणणं आहे,
अहो
केलंय ना,
नामंजूर केलं ना
नामंजूर केल्याचं
त्याचं काहीतरी असेल ना पुरावा,
त्यांनी, तुम्हाला काहीतरी दिलं असेल ना का हे नामंजूर आहे तुमचं?
आपण पंधरा भक्त हे दिले ते ट्रस्टी लिहून त्यावेळेस, तर ते म्हणले पंधरांची तुमची कॅपॅसिटी नाही
हा, माझं काय म्हणणं आहे, हे तोंडी दिलं का लेखी दिलं?
नाही ते जर आपल्या वकिलाने सांगितलं ना, नाही ना वकिलाला सांगितलं ना,
वकील काही सांगेल तुमच्याकडे हे डॉक्युमेंट, हे आपण बोलतोय कशाला मग? वकिलाच्या सल्ले वकिलाला बोलवायला पाहिजे होतं इथं.
अहो वकिलांनी काय सांगितलं, तो आपली चेंज रिपोर्ट अमंजूर झालेला आहे.
मग असं काय बोलतोय सर? कोण म्हणलं नामंजूर झालाय?
वकील
कोण म्हणतोय तुम्हाला? शेड्यूल वन मी दाखवतो, पंधराचं चेंज रिपोर्ट मंजूर आहे.
नाहीये कधी कुठंच नाही, बघा लागेल, दाखवा दाखवा कुठे बी.
मी मी शेड्यूल वन दाखवतो तुम्हाला. आपल्याची चर्चा पुढच्या ह्याच्यात येईल.
हा पंधराचा जर चेंज रिपोर्ट मंजूर असेल हा तर
माझं म्हणणं आहे सत्तावीस, माझं म्हणणं आहे तो पुढचा विषय अजून
तो पुढे
आपण क्लेम करू शकतो त्यांच्यावर.
तो पुढे. माझं म्हणणं आहे पंचवीस
हा हे सांगतो तुम्हाला.
नंतर मग हे मागा ते बोलताय दोघे जण, तुम्हाला तुम्हाला करा दोघे,
नाही नाही जो जो मुद्दा आहे ना आपला चेंज रिपोर्टचा, जो आपला येतोच आहे पुढे
हा
एकाचं पूर्ण झाल्यानंतर ते बोलताय कसं झालं?
आहे जो मुद्दा. माझा जो प्रश्न आहे पंचवीसचं सत्तावीस कसं केलं, मला एवढंच तुमच्याकडनं उत्तर पाहिजे.
आता ते नजर चुकीनेच झालं म्हणायचं.
नजर चुकी हे म्हणताय का? हे हे उत्तर पटतंय का आपल्याला?
आपण इथं मीटिंगला हो दादा.
नाही नाही ठीक आहे, चला. पण ऐका ना विषय ऐका ना, मी काय म्हणलं, आपल्या बायलानुसार पंचवीस करायचे होते ना, सत्तावीस झाले, ठीक आहे, चला.
हा
काय तुमचा कर्मचारी होता म्हणून केला,
हा ते दोन
अहो
ठीक आहे.
कर्मचारी
कर्मचाऱ्यांना अधिकार
नाही नाही, ठीक आहे.
घटना काय
नाही दादा.
तसं नाही संजू, असं नाही रे.
घटना काय होती घटना काय होती पंचवीस पंचवीसची होती ना,
हा
आपण मग त्यांनी नामंजूर करायला पाहिजे होता
पंचवीस नुसार चाललं पाहिजे ना.
त्याच्या अगोदर पंचवीसची काढून आपण
ना, झाला मंजूर.
पंचवीस होती ना
दिली त्यांना, म्हणून तो आपला मंजूर झाला मागचा
मग आपण बोल
हा ठीक आहे.
चेंज रिपोर्ट.
बायलांमध्ये पंचवीसची घटना असताना सत्तावीस करता येते का?
ऐका ना, एका चौदा ते एकोणीसचा जो चेंज रिपोर्ट मंजूर झाला, ऐका ना,
माझं म्हणणं कसं आहे, लक्षात आलं का?
घटना घटनेचं मी भक्तगणांचा विचारतोय, चेंज रिपोर्टचा मुद्दा अजून पुढे आहे.
नंतर आहे.
हे संजू शेठ जे म्हणतायत नजर चुकीने झालं, कर्मचाऱ्यांनी केलं, कर्मचाऱ्यांनी केलं असेल असं जे
नाही नाही, मी नाही म्हटलं हो संतोष शेट्टी, नाही नाही, कर्मचारी नाही केलं. मी काय म्हटलं का पंचवीसची जर बायलानुसार घटना असेल तर बाबा सत्तावीस करता येतात का, झालेत का, कसे का का
नाही ना करते दादा.
नाही
नजर चुकून झाले,
हे
करता नाही येत, करता
आता
विवेक शेठचंच म्हणणं आहे,
नाही येत, करता नाही येत.
नाही झाले,
मला काही याच्यातलं माहिती नाही. विवेक शेठचंच म्हणणं आहे का पंच घटनेने आपले हात बांधले, पंचवीस पेक्षा पुढे आपण जाऊच शकत नाही.
बांधले हा.
बरोबर आहे.
मग तुम्ही काय हिशोबाने सत्तावीस भक्तगणांची यादी दिली?
समजा आपली सत्तावीस जरी गेले असते तिथं, ऐका ना, त्याच्या अगोदर ऐका ना, बेचाळीस गेले होते आणि
समजा नाही, मग
अहो पण गेलो पुरावा नाही ना त्याचा.
पंधरा पंधरा ऐका ना,
पुरावा कुठे त्याचा?
ऐकून घ्या त्यांचं, त्यांचं ऐका.
आहे ना आपल्याकडं.
दाखवा बरं.
नाही नाही हो, नामंजूर केल्याचं सांगा ना आम्हाला. का धर्मदायाने तुम्हाला सांगितलं का हे तुमचं नामंजूर आहे, तुम्हाला करता येत नाही?
लिखी दिला असेल ना त्यांनी काहीतरी रिजेक्टेड आहे.
काहीतरी पेपर असेल ना. रिजेक्टेड म्हणा, नामंजूर म्हणा, काय.
किती बेचाळीसची दिलती का?
हा, बेचाळीस आणि पंधरा भक्त.
तुला काय ते.